पुरणगाव येथील आत्मा मालिक इंग्लिश मीडियम गुरुकुल व ज्युनियर कॉलेजमध्ये इंग्रजी माध्यमाचे सात एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत तब्बल एकशे तीन प्रवेश पूर्ण झाले आहे. एक मार्च दोन हजार चोवीसपासून सुरू झालेल्या प्रवेश प्रक्रियेत नवीन प्रवेशाची मालिका अविरत सुरू आहे. तसेच या प्रवेशाचे द्विशतक देखील पुढे येणाऱ्या पंधरा दिवसात पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून प्रवेश विभागाची मेहनत सुरू आहे. आपल्या पाल्याच्या आध्यात्मिक सर्वांगीण विकासाला गवसणी घालणारे गुरुकुल म्हणून पुरणगाव गुरुकुलाची प्रगती दिवसेंदिवस वाढत आहे. गुरुकुलातील उपलब्ध सोयीसुविधा, प्रशिक्षित व तज्ज्ञ अध्यापक वर्ग, मुलामुलींचे स्वतंत्र वसतिगृह, भव्य क्रीडांगण, प्रशस्त व आधुनिक प्रयोगशाळा, संगणक कक्ष, संगीत कक्ष, डिजिटल वर्ग खोल्या, ये जा विभागातील विद्यार्थ्यांच्या प्रवासासाठी बस सुविधा, आउटडोअर इनडोअर खेळाचं प्रशिक्षण व अनुभवी प्रशिक्षक वर्ग, आत्मा मालिक केंद्रीय परीक्षा विभागाकडून आयोजित केल्या जाणाऱ्या वर्षभरातील सर्व परीक्षांचे उत्कृष्ट नियोजन आदी विद्यार्थ्यांच्या विकासास पूरक ठरणाऱ्या सोयीसुविधा याचा विचार करता पालकांनी आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी गुरुकुलास प्रथम पसंती दिली आहे. परिणामी पालकांच्या आपल्या पाल्याच्या प्रवेशासंबंधीचा दिवसेंदिवस उत्साह वाढत चालला आहे. नाशिक जिल्ह्यातील आध्यात्मिक शिक्षणाबरोबर एन सी सी, सैनिकी प्रशिक्षण, शिष्यवृत्ती परीक्षेच्या निकालात नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण परिक्षेत्रात अव्वल येण्याचा मान, तसेच नवोदय, प्रज्ञाशोध, ऑलिम्पियाड यासारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये विशेष मार्गदर्शन व उद्बोधन वर्ग, कला, क्रीडा, नृत्य, संगीत, अभिनय क्षेत्रात गुरुकुलातील विद्यार्थी मिळवत असलेलं यश गुरुकुलाच्या इतिहासाचे साक्षीदार ठरलं आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासात चालना देणाऱ्या विविध कलागुणांचा विकास करणाऱ्या या गुरुकुलामध्ये ये जा व वसतिगृह विभागात एकूण दोन हजार विद्यार्थी आध्यात्मिक शिक्षणाबरोबर इतर सर्वच क्षेत्रामध्ये आपलं वर्चस्व दाखवत आहेत. परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊली यांच्या कृपा आशीर्वादाने तसेच विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट कोकमठाणचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब, तसेच सरचिटणीस तथा पुरणगाव गुरुकुलाचे अध्यक्ष श्रीमान हनुमंतरावजी भोंगळे साहेब, पुरणगाव संतपीठाचे संत सेवादास महाराज, स्थानिक शालेय समिती सदस्य विश्वस्त प्रकाश मोरे यांनी गुरुकुलाचं विशेष कौतुक केलं आहे. सदर प्रवेश प्रक्रियेसाठी गुरुकुलाचे प्राचार्य राजेश पाटील, मुख्याध्यापक योगेश सोनवणे, सेमी इंग्रजी माध्यमाचे मुख्याध्यापक राहुल नरोडे, पर्यवेक्षक तेजस राऊत, कविता निंबाळकर, प्रशांत पायमोडे, मनीषा गुंजाळ, ऋतुजा टेके, किरण वाघ, मृणालिनी देवरे, अमोल आहेर, अमोल कदम, संकेत मोकळ यासाठी अपार मेहनत घेत आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी प्रतिनिधी शरद ढोणेंसह संपादक सागर आहिरे, पुरणगाव.